नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर सर्वजण डायनिंगवरती बसलेले असतात. तेव्हा पार्थ रम्याशी म्हणतो, सर्वांना सन्मानाने बोल. तेव्हा पार्थला अचानक ठसका लागतो. तेव्हा काव्या काळजीने पार्थला पाण्याचा ग्लास देते. मानिनीही रागाने तो ग्लास हिसकावून स्वतः देते. तेव्हा काव्याला खूपच वाईट वाटते. तर इकडे नंदिनीही रम्या आणि वसुआत्याला ठामपणे सांगते, माझ्या घरातील कोणालाही तुम्ही त्रास दिलात तर मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता हाताला धरून घराच्या बाहेरचा रस्ता दाखवेल. तेव्हा नंदिनी जाते. वसुंधरा म्हणते, मी आता सर्व त्रास फक्त तुलाच देणार नंदिनी, तुझं आयुष्य बदलणार आहे, तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं वादळ घेऊन येणार आहे. तर नंदिनीही चिंतेत असते. तिला वाटते की तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी घडणार आहे. तर खरंच नंदिनीच्या आयुष्यात बदलणार का खूप काही, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.